नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा प्रकारे करायची, शॉर्ट ट्रिकने कशा प्रकारे उदाहरण सोडवायचं याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पहिलं जे उदाहरण आहे 1 2 3 4 10 या सर्व संख्यांची बेरीज किती अशा प्रकारचा पहिला प्रश्न आहे. आणि यामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारचं उदाहरण येतं त्यावेळेला आपण हे उदाहरण कसं सोडवतो, तर बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अशा प्रकारे हे उदाहरण आपण सर्व संख्यांची मांडणी करतो आणि त्यानंतर या सर्व संख्यांची आपण बेरीज करतो. तर बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21 आणि 7 28, 28 आणि 8 होतात 36, 36 आणि 9 45, 45 आणि 10 मिळून होतात 55. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो 1 ते 10 पर्यंतच्या संख्याची बेरीज ही या ठिकाणी 55 आलेली आहे. परंतु ज्या वेळेला आपण हे परीक्षेमध्ये उदाहरण सोडवणार आहोत त्यावेळेला अशा प्रकारे जर मांडणी करत गेले तर आपला बराचसा वेळ हा या ठिकाणी जात असतो. मग एकदम छोटीशी ट्रिक या ठिकाणी मी सांगणार आहे की तुम्ही कोणत्या ट्रिकने अगदी काही सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकता. तर या ठिकाणी बघा शेवटची संख्या कोणती आहे मित्रांनो, तर शेवटची संख्या 10 आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा 10 संख्या ही जशाच तशी लिहून घ्यायची आहे. मग 10च्या पुढची संख्या कोणती आहे मित्रांनो, 11 आहे. म्हणून 10 आणि त्याच्या पुढील संख्येचा गुणाकार करायचा आणि या दोन्हीला 2ने भागायचा आहे मित्रांनो. मग या ठिकाणी बघा बे एक बे, बे पंचे 10, मग 5 गुणिले 11 बरोबर किती येतात, तर येतात 55. बघा या ठिकाणी आपण उभी मांडणी करून जे उदाहरण सोडवलं त्याचीही बेरीज 55 आलेलं आहे आणि शॉर्ट ट्रिकने जी उदाहरण सोडवलं त्याचीही बेरीज या ठिकाणी 55 आलेली आहे. तर अशा प्रकारे शॉर्ट ट्रिकने आपण सोडवू शकतो. आता याच्या पुढचं एक उदाहरण बघा, तर पहिल्या 75 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, तर या ठिकाणी याचा अर्थ काय होतो मित्रांनो, 1 पासून 1 ते 75 या संख्यांची बेरीज अशा प्रकारचा अर्थ याचा होतो. मग या ठिकाणी सर्वात शेवटची संख्या कोणती आहे, तर 75 ही शेवटची संख्या आहे आणि त्याच्या पुढची संख्या 76 आहे. याला भागिले 2 करायचं आहे. मग बघा बे एक बे, बे त्रिक 6, बे आठ 16. मग या ठिकाणी परत 75 गुणिले 38 आलं. मग या ठिकाणी 75 आणि 38 यांचा गुणाकार करून पाहूयात.
तर बघा 8 45ला 0, हातचे आलेले आहे 4 आणि 8 7 ते 56, 56 आणि 4 म्हणून होता 60. त्यानंतर परत या ठिकाणी 3 ने गुणूयात, 5 त्रिक 15 5, हातचा आलेला आहे 1, 7 त्रिक 21 आणि 1 22 होतात. आणि या ठिकाणी याची काय करायची आहे मित्रांनो, बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी 0 0 0 आणि 5 म्हणून होतात 5, 6 आणि 2 8 आणि 2 अशी 2, म्हणजेच याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 2850. आणि 2850 हे जे उत्तर आहे हे कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. आता अशाच प्रकारचं पुढचं एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा 1 ते 50 पर्यंतच्या सर्व क्रमवार संख्यांची बेरीज किती? मग शेवटची संख्या कोणती आहे मित्रांनो, तर 50 आहे आणि 50च्या पुढची संख्या 51 आहे. मग याला भागिले 2 करायचं. त्यानंतर बघा बे एक बे, बे दोन्ही 4, बे पंचे 10, म्हणजेच 25 गुणिले 51 अशा प्रकारे आलेला आहे. मग 25 एक 25ला 5, हातचे आलेले आहे 2, 25 5 सव्वाशे, सव्वाशे आणि 2 मिळून जर केलं तर ते होतं 127. याचाच अर्थ 1 ते 50 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत या सर्व संख्यांची बेरीज किती येते तर ती येते 1275. आणि हा पर्याय पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. याच्या पुढील उदाहरण एक पाहूयात. तर बघा एका सामान्य वर्षात पहिल्या दिवशी 1 रुपया, दुसऱ्या दिवशी 2 रुपये, तिसऱ्या दिवशी 3 रुपये अशा पद्धतीने रुपयाची बचत केली तर त्याने त्या वर्षाच्या शेवटी एकूण किती रुपये बचत केलेली आहे. बघा अगदी सोपं आहे मित्रांनो. सामान्य वर्ष म्हणतं, सामान्य वर्षामध्ये एकूण दिवस किती असतात, दिवस असतात बघा 365 दिवस, 365 दिवस असतात. मग या ठिकाणी पहिल्या दिवशी म्हणजे 1 तारखेला 1 रुपया आहे, 2 तारखेला 2 रुपये आहेत, 3 तारखेला 3 रुपये आहेत आणि शेवटच्या 365व्या दिवशी 365 रुपये अशा प्रकारे त्याने जमा केलेले आहेत. मग 1 पासून ते 365 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत या सर्व संख्यांची बेरीज हे या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. मग 365 गुणिले 366 भागिले 2 आलेला आहे. मग या ठिकाणी परत करायचं आहे बे एक बे, बे एक बे, उरला 1, बे आठ 16 आणि बे त्रिक 6. मग या ठिकाणी बघा मित्रांनो 365 या संख्येला 183 या संख्येनं गुणायचं आहे. मग 5 त्रिक 15ला 5 आले, हा चालाला आहे 1, सायंत्रिक 18 आणि 1 19, हातचा आलेला आहे 1 आणि 3 त्रिक 9, 9 आणि 1 10 झालेला आहे. त्यानंतर परत 8 ने गुणायचं आहे. 8 8 45 ला 0, हातचे आलेले आहे 4, 8 संग 48, 48 आणि 4 होतात 52 ला 2, हातचे आलेले आहेत 5. त्यानंतर 8 त्रिक 24, 24 आणि 5 मिळून 29. त्यानंतर परत या ठिकाणी 2 0 दिलेले आहेत आणि या ठिकाणी 1ने वरील संख्येला गुणल्यामुळे तीच संख्या उत्तर येणार आहे. आता याची बेरीज करून पाहूयात. 5 9 9, 5 आणि 2 7, 10 आणि 6 16 6, हातचाला 1 6. म्हणजेच या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे मित्रांनो 66,795 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अगदी काही सेकंदामध्ये कशा प्रकारे उत्तर काढायचं हे आपण शिकलेलो आहोत. तर यामध्ये ज्या वेळेला अशा प्रकारे क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या असतील त्यावेळेला सर्वात शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले 2 अशा प्रकारे करून आपण कोणत्याही नैसर्गिक क्रमवार संख्यांची बेरीज ही या ठिकाणी अगदी काही सेकंदामध्ये करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर जरूर करा मित्रांनो.